नमस्कार YouTube family, Cook With Sonali Marathi's तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मसाला भेंडी. तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख ही भेंडी दिसत आहे, तितकीच ही चवीला अप्रतिम लागते. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. न आवडणारेही अगदी आवडीने खातील, 100% खात्री देऊन सांगते. ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, खरंच तुम्हाला नक्की आवडेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ही भेंडी स्वच्छ धुवून नंतर ती अगदी कोरडी करून घेतली आणि त्याच्यानंतर या पद्धतीने कट करून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालून आणि हळद घालू. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसवरती कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये 1-2 चमचे तेल घातलंय. आता आपण जी भेंडीला हळद मीठ लावून घेतली होती ती संपूर्ण भेंडी या कढईमध्ये घालून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मोठी आणि मीडियम ठेवत आपल्याला ही भेंडी छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. या पद्धतीने जर तुम्ही भेंडीची भाजी बनवली तर ही भाजी अजिबात चिकट होत नाही. सुरुवातीला तेलामध्ये आपण भेंडी भाजल्यामुळे ती अगदी छान अशी मोकळी मोकळी बनली जाते. तुम्ही इथे पाहू शकता आपली बऱ्यापैकी ही भेंडी भाजून तयार आहे. आता आपण ही भेंडी बाजूला काढून घ्यायची आहे. अशा छान छान रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर संपूर्ण ही भेंडी मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. पुन्हा त्याच कढईमध्ये 1-2 चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचे आहे मोहरी. मोहरी तडतडली की आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत कढीपत्ता. त्यानंतर लगेचच घालायचा आहे मोठा आकाराचा एक कांदा बारीक कट करून घेतला आहे. कांदा घालून आपल्याला छान कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजतोय तोपर्यंत आपण इथे एक पेस्ट तयार करून घेऊया. 1 चमचा बेसन घेतलंय, चवीनुसार लाल तिखट घ्यायचे आहे, चवीनुसार मीठ, चिमूटभर हळद, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा जिरेपूड. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालत आपल्याला ह्याची व्यवस्थित अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे.
थोडं थोडं पाणी घालत आपल्याला व्यवस्थित अशी याची पातळ पेस्ट बनवून घ्यायची आहे. बघा इथे तुम्ही पाहू शकता मी मस्त अशी याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. दुसरीकडे आपला कांदा व्यवस्थित भाजला गेला आहे. आता याच्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या होत्या ते घालायचे आहेत. लसूण घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आहे. लसूण आपल्याला परतत राहून व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे, त्याच्या आतमध्ये कच्चेपणा राहता कामा नये. तेलामध्ये लसूणही व्यवस्थित भाजल्यानंतर आता आपण इथे बाकीचे साहित्य घालून घेऊया. आता आपण याच्यामध्ये एक टोमॅटोची पेस्ट करून घेतली ती घालायची आहे आणि पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. टोमॅटोची पेस्ट ही आपण व्यवस्थित अशी इथे शिजवून घेणार आहोत, त्याच्यामुळे त्याच्यातील आंबटपणा कमी होईल. तर इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटो कांद्यामध्ये व्यवस्थित अशी ही मी शिजवून घेतलेली आहे. आता आपण इथे जी मसाल्याची पेस्ट बनवून घेतली होती ती संपूर्ण पेस्ट याच्यामध्ये घालायची आहे. संपूर्ण पेस्ट घातल्यानंतर सर्व व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. जितके आपण मसाले तेलामध्ये छान असे परतून घेऊ तितकीच ह्यात भाजीची चव अप्रतिम लागते. कोणत्याही भाजीमध्ये तुम्हाला जर पाणी वापरायचं असेल तर शक्यतो गरम पाण्याचा वापर करा. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवून 1-2 मिनिटांसाठी आपण मसाले शिजवून घेऊया. 2 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता मसाल्यांना छान असं कडेने तेल सुटलेलं आहे, रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. आता पुन्हा एकदा हे सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आता आपण याच्यामध्ये एक मोठा चमचा दही ॲड करणार आहोत. तर इथे मी 1 चमचा दही ॲड केलेला आहे. दही घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व मसाले पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तुम्हाला भाजी जितकी पातळ हवी असेल तितके पाणी तुम्ही इथे वापरू शकता. पाणी शक्यतो गरमच वापरावे. सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवून छान अशी या मसाल्यांना एक उकळी येऊ देऊया. 1-2 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता मसाल्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता या मसाल्यामध्ये आपण जी भाजलेली भेंडी आहे ती संपूर्ण भेंडी या मसाल्यामध्ये घालून घेऊया.
सर्व भेंडी घातल्यानंतर मसाल्यामध्ये भेंडी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. सर्व भेंडी व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवून आपण छान अशी भाजी शिजवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता काय सुरेख भाजी बनली गेलेली आहे. चवीला तर ही भाजी अप्रतिम लागते. बनवतानाच इतका सुहास मस्त सुटला होता की काय सांगू. तर आपला परफेक्ट अशी ही भाजी आता इथे शिजून तयार आहे. तर या पद्धतीने तुम्ही ही मसाला भेंडी एकदा नक्की ट्राय करा, खरंच तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल. आणि जे भाजी भेंडीची खात नाहीत ते सुद्धा अगदी आवडीने भाजी खातील. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली ही मसाला भेंडी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि तुम्ही ही रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करा. धन्यवाद.